हॅलो, गुड मॉर्निंग मित्रांनो. तर चला, आता मस्तपैकी माझं काम वगैरे पण आवरलं आहे आणि जेवण पण झालं आहे, कारण की ना आज लवकर काम आवरून घेतलं. आज कोणीतरी येणार आहे आपल्या घरी, तर मी तुम्हाला दाखवलंच नक्की. तर आता चला, मस्तपैकी जेवण पण झालं. आज मस्त मी डोसे बनवले होते, कारण की ना मी रात्री इडलीचं भिजत घातलं आहे, तर सकाळी करू म्हटलं. आज यांना सुट्टी होती तर, पण अचानक हे कामावरती गेले, त्यामुळे मग काही इडली बनवलीच नाही. तर म्हटलं चला संध्याकाळी बनवू. तर त्यासाठी मग डोसे केले माझ्यासाठी. म्हटलं चला, मला आवडता डोसे, तर मग मी डोसेच बनवले. म्हटलं इडली संध्याकाळी बनवू. तर चला, आता मस्तपैकी काम वगैरे पण आवरलं, जेवण पण झालं आहे आणि पाहुणे पण येणार आहे आमच्या घरी. बघा नक्की कोण येतं आहे. आणि मी खूप हॅपी आज. तर चला, मस्तपैकी बाकी आवरून ठेवते त्यांना येईपर्यंत. हाय हॅलो मित्रांनो, आता मस्तपैकी काम वगैरे आवरलं आहे. आज थोडं लवकरच आवरलं आहे, कारण की आमच्या घरी आज कोणीतरी येणार आहे. तर चला, मी तुम्हाला नक्की दाखवते. तर काम पण आवरलं, जेवण पण झालं. मस्त मेथीची भाजी बनवली होती, पण मी काय मेथीची भाजी नाही खाल्ली. मी मस्तपैकी डोसे बनवले होते आणि मी रात्री मिरच्या तळलेल्या होत्या, त्यांच्यासोबत मस्त डोसे खाल्ले, कारण की मला इडलीच बनवायची होती. आज हे घरी होते, पण हे अचानक कामावरती गेल्यामुळं म्हटलं चला मग आत्ता डोसे बनवू म्हटलं, नंतर संध्याकाळी इडली बनवू. तर मस्तपैकी आता मी संध्याकाळी इडली बनवणार आहे. तर आता ते येतील तेव्हा बनवता येईल. तर आता मस्तपैकी काम वगैरे तर आवरलं आहे. आता मी वाट बघतीये, पण अजून काही आले नाही आहे. तर बघू, आल्यावर तुम्हाला नक्की दाखवते आज कोण येणार आहे. मी खूप हॅपी आज. तर चला, वाट पाहून पाहून कंटाळून गेले, कारण की आता 2 वाजले तरी येईना नाही. वेळ काबर झाला त्यांना काय माहिती. मी कॉल केला तर कॉल पण नाही उचलला, गाडीवरती असन त्यासाठी. तर चला, येतील, बघ करू वेट थोडा वेळ मस्तपैकी. तर चला. एवढी पिशी बोलून आणली, काय काय आणलं भो, पावा लागेल उचकून. मस्तपैकी आता आले ते. तर मस्तपैकी मी आता इडली केली आहे, कारण त्याला पण इडली आवडती. म्हटलं चला पटकन इडली बनवून घेऊ. तर माझी इडली पण बनवून झाली आहे. म्हणजे तो येणार होता म्हणून नव्हतं घातलं मी भिजत, कारण मला माहीत नव्हतं ते येणार आहे. सकाळी माहीत झालं का तो येतोय, कारण ते दोन भरोसे होते त्या, पण ते घरी राहणार होते त्यासाठी घातलं होतं, पण ते घरी नाही राहिले, तर एक तरी काम झालं.
तो आला. तर चला, आता मस्तपैकी इडली वगैरे बनवून झाली. आता मस्तपैकी चटणी बनवते. दूध तापत ठेवलंय, चहा ठेवायचा आहे. तर चला, दूध तापून घेते, मस्त चहा ठेवून घेते. आली पप्पाची गाडी चालू. इकडं पोरगा अजून घरातच आहे, त्याला जायचं नाही, त्याला इथंच राहायचंय आज. राहतो ना? हा म्हणतो.
एक तू एक दोन.
नाहीये, त्याला राहायचंय. पप्पा बसले गाडीवरती जाऊन. पप्पाला घाई झाली घरी जायची जास्त.
अहो, पण अर्धा पाऊण तास फोन होऊन जातो. 1% असला तर.
मला 30% असला ना, 15
ओ आवरा ना.
आवरा आवरा.
ते 20 मिनिटात आहे ना, 80-90% उचली तो.
ओ आवरा.
गप्पा गप.
ओ आवरा घ्या, चला.
गप्पा गप्पा का का ग Manisha?
नाही माझा फर्स्ट.
त्यांना तुला जाऊन द्यायचं नाही आज. तू राहून घे, राहून घे, जाऊ दे, का जातोय. मस्तपैकी काम तर आवरलंय. तर आज मस्तपैकी आज काही स्वयंपाक बनवला नाहीये, कारण की दुपारी मी इडली बनवली होती सचिन आला तेव्हा. त्यामुळं मग काय इडली वगैरे त्यांनी पण खाल्ली, आम्ही पण खाल्ली होती, काही बाकी पण होती. त्यामुळं मग काही स्वयंपाक बनवला नाही. मस्त इडली आणि चटणी खाल्ली. आणि त्यांनी जिलेबी आणली होती, लाडू आणले होते, भत्ता आणला होता. त्यामुळं काही स्वयंपाक बनवला नाही. मला कुरकुरे पण आणले होते, त्यामुळं काही स्वयंपाक बनवायची वेळच पडली नाही. तर चला, मस्तपैकी आता ते पण घरी पोचले. मी आत्ताच कॉल केला होता, त्यामुळं पोचले, आता काही टेन्शन नाही. तर चला, आता मस्तपैकी जेवण वगैरे झालंय. आज भारी वाटलं. आज माझा दिवसच एकदम मस्त गेलाय, तर काही टेन्शनच नाही. इकडं चाललंय यांचं मोबाईल बघायचं काम आणि माझं चाललंय व्हिडिओ काढायचं काम. तर चला, भेटूया असंच उद्याच्या नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.